श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रोष्ठपदी पौर्णिमा रविवारी 7 तारखेला आहे, पण ही पौर्णिमा शनिवारी 6 तारखेला उत्तर रात्री 1:41 चालू होणार आहे आणि 7 तारखेला रात्री 11:38 संपणार आहे. पण या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहेच. बरेच जण पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण पूजा करत असतात, पण या प्रोष्ठपदी पौर्णिमेला ग्रहण आल्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की आपण सत्यनारायण करावे की नाही किंवा कधी करावे, प्रदोषकाळी करावे की सकाळी करावे, त्याविषयी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. ग्रहण ही एक भौगोलिक घटना आहे. जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा सूर्यग्रहण व जेव्हा पृथ्वी ही सूर्य व चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण असते. आपल्या हिंदू धर्मात ग्रहणाच्या काळात काही नियम पाळले जातात, जसे की जेवण करू नये. गर्भवती स्त्रियांनी तर या ग्रहण कालावधीमध्ये विशेष काळजी घ्यायची असते. तसेच शिजवलेल्या अन्नावर, पाण्यात तुळशीपत्र ठेवणे. शास्त्रानुसार ग्रहण काळात व ग्रहणाचे वेध जेव्हापासून चालू होतात त्यावेळेपासून म्हणजे सुतक काळात आपण देवपूजा, हवन करणे म्हणजे देवाला हात लावणे वर्ज्य मानले आहे, कारण ग्रहण काळ हा अशुद्ध मानला जातो. म्हणून आपण ग्रहण काळात सत्यनारायण पूजा करू शकत नाही. ग्रहण काळात म्हणजे सुतक काळातही आपण सत्यनारायण पूजा करू शकत नाही, पण आपण ग्रहणाचा सुतक काळ म्हणजे वेदकाळ सुरू होण्यापूर्वी म्हणजे दुपारी 12:37 आधी आपण सत्यनारायण पूजा करू शकतो व वेदकाळात तुम्ही कोणत्याही देवाचा, तुमच्या गुरूंचा नामजप करू शकता किंवा व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, पुरुष सूक्त, श्री सूक्त, श्री स्वामी समर्थ जप किंवा तुम्हाला जे पण स्तोत्र मंत्र येत असतील त्यांचा जप करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.